श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्ते.
अ, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नगरवरून आलो, अहिल्यानगर.
ही कथा कशी वाटली तुम्हाला? इथलं आयोजन आणि सगळ्या गोष्टी, अ, तुमची व्यवस्था कशी झाली? किती दिवस तुम्ही इथे होतात कथेसाठी?
आम्ही इथं कथेला येताना दोन दिवस अगोदर आलो, पण आतापर्यंत जी काय आम्ही पाच ते सहा कथा केल्यात ना, नागपूर, पुणा, पंढरपूर, संभाजीनगर, साक्रीची कथा पण केली, पण इथे जी नियोजन होतं तर असं नियोजन आम्हाला एकाही कथेत आढळून नाही आलं.
ते ते
म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूर, नागपूर या ठिकाणी आम्ही अनुभवलं तर जेवणाची व्यवस्था अशी असायची की एक अर्धा अर्धा तास ही नुसती लोटालोटी व्हायची. पण इथं असं होतं की एका एका वेळेला एक एक लाख माणूस जरी गेलं तरी एक मिनिट सुद्धा इथं थांबावं लागत नव्हतं. म्हणजे इथले महत्वाचं नियोजन म्हणजे हे खूप आवडलं आम्हाला.
अप्रतिम,
पाण्याची व्यवस्था अशी की एकाही वेळेला पाणी टंचाई आम्हाला भासवली नाही. जागेबद्दल सुद्धा काही म्हणजे प्रश्नच उद्भवला नाही. सारीच व्यवस्था म्हणजे एक एक इतकं सुद्धा अशी उणीव सुद्धा नाही की ते आम्ही तुम्हाला दाखवून द्यावं एवढं आम्ही इथं असं पाहिजे होतं, असं अजिबातच नाही.
एक एक नंबर.
ही जी कथा आहे ती शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, अ, इथले स्थानिक नेते, भाजप नेते अ, मकरंद साहेब पाटील तसंच बापूसाहेब पाटील यांच्या कडून हे आयोजन होतं. त्यांना तुम्ही काय सांगाल?
सांगायला काय आता, म्हणजे आनंदच एवढा झाला की म्हणजे इथं कोणत्याही प्रकारची उणीवच राहिलेली नाही. सांगायला म्हणजे बाकीच राहिलं नाही काही. हा, खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. म्हणजे आपल्या धर्माला याला शोभल असं म्हणजे खरोखर एकदम निष्ठा श्रद्धा म्हणजे ह्या आपल्या धर्माबाबतीत सांगत झालं म्हणजे कोणत्या प्रकारची उणीच राहिलेली नाही. आणि असं जर असे जर धार्मिक कार्य जर करीत राहिले तर आपला धर्म वाढीस लागायला आणि प्रबळ व्हायला टाइम लागणार नाही.
Thank you.
एवढंच सांगायचं आहे.
Thank you.
श्री शिवानंद.
Shri Shivay.
पैठणच्या जवळ आमचं गाव गाव असल्यामुळं आम्ही पैठणच्या आम्ही पाच सहा कथा केल्यात, पण इथली कथा म्हणजे अप्रतिम. कशाची ऊन आता त्यांनी सांगितलंच आहे. आम्ही नागपूरला गेलो, पुण्याला गेलो, एका टायमाला एका गर्दीत शंभर हजारो माणसं गेले तर थोडं वेट कर थांबावं लागत होतं. पण इथं गेलं की किती अ, असंख्य असे मुंग्यासारखे लोक हे निघत होते. एखाद्या वावरातून म- हे निघतात मुंग्या ते तसे एकदम असे किती गेले ना एकाच टायमाला पटकन जेवण व्हायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे इथली सोय आम्ही आतापर्यंतच्या कथात कधीच पाहिली नाही.
तुम्हाला माहित आहे इथलं आयोजन फक्त वीस दिवसात झालं होतं.
आणि मग वीस दिवसात बा शिवाय ही भोलेबाबाची कृपा आहे. आणि भोलेबाबा आणि पहिल्यांदाच काय म्हणले, हे शहर म्हणजे विश्वासची नगरी आहे.
हा, बरोबर.
हो, हा हा.
पहिल्याच दिवशी म्हटले हे अ, दादा. तर अ, इथले जे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलं. इथले स्थानिक नेते, भाजप नेते मकरंद साहेब पाटील, बापूसाहेब पाटील तसंच भा-, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या नियोजनातून ही कथा पार पडली. सगळे लोक एकत्र येऊन काम केलं. तर अ, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय हो हे
धन्यवाद.
थोडेच येते.
म्हणजे धन्यवाद तर द्या- द्यायला थोडेच आहेत, पण एक आहे, हे धर्माचं काम अं, जास्त अप्रतिम केलेलं त्यांनी. धर्म असं जर हे कथा होत राहिलं तर हे मतदारसंघ ना हे एकदम हे- हे सगळे भाविकच अं, हे होतील सगळे.
कुठून आलात? शहाद्यात शिवमहापुराण कथा पार पडली हे कसं कळलं तुम्हाला आणि अ, तुम्ही इथे कसे आलात, कधी आलात आणि इथली व्यवस्था कशी वाटली तुम्हाला?
आम्ही मी जालना जालन्याहून आलेलो आहे. मी हमेशा म्हणजे टी व्हीवर कार्यक्रम बघत असतो. तसे चार पाच कार्यक्रम आम्ही लाईव्ह म्हणजे मंडपात येऊन पाहिले केलेले आहेत. पण अं, जालन्याची इथली सभा, इथला कार्यक्रम आम्हाला टी व्हीवर कळाला, त्याच्यामुळे आम्ही दोन मी दिवस दोन दिवसासाठी आलो फक्त इथं. काल ऐकले आणि आज पहिला दुसरा दिवस आहे. जालन्यावर एकदम व्यवस्था अं, मी पाहिलेला कार्यक्रम आतापर्यंत कार्यक्रमापेक्षा चांगली वाटली व्यवस्था.
इथली व्यवस्था कशी वाटली तुम्हाला?